गोष्ट नागपंचमीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मासातील नागपंचमीचा दिवस जवळ आला होता. त्यामुळे सुना या कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पणजोळी, कोणी माहेरी अशा सगळ्या सुना या माहेरी गेल्या होत्या. पण ब्राह्मणाची सर्वात धाकटी सून होती, तिला तिच्या माहेरचं कोणीच मुराळी आला नव्हता. त्यामुळे ती जरा खिन्न झाली आणि ती तिच्या मनातच नागोबा देव आहे असं समजूत काढू लागली. नागोबा मला माहेराहून मुराळी येईन असं म्हणू लागली. पुढच्या काही वेळातच काय झालं माहितीये का? शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला आणि त्या मुलीला नेण्याकरता तिच्या घरी आला. तेव्हा त्या मुलीचा सासरा विचारात पडला की माणूस आहे तरी कोण? हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कसा काय अचानक आला? त्यानं त्याच्या सुनेला विचारलं की कोण आहे हा माणूस? तेव्हा तिनं सांगितलं की हा माझा मामा आहे. मनातील प्रश्नाचं उत्तर भेटल्यानंतर मग ब्राह्मणानं आपल्या सुनेला त्या ब्राह्मणासोबत पाठवायला होकार दिला. पुढे त्या वेशधारी मामानं तिला आपल्या वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि आपल्या बिळात घेऊन गेला. सापानं आपल्या बायका मुलांना सक्त ताकीद देऊन सांगितलं की हिला कोणी चावू नका. पुढे एके दिवशी नागाची नागिन बाळंतीण होऊ लागली. तेव्हा नागानं हिला हातात दिवा धरायला सांगितलं. तिनं पिल्लांना जन्म दिला. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी त्या सापांना पाहून घाबरून गेली. त्यामुळे तिच्या हातातील दिवा खाली पडला आणि नागिनीच्या नुकत्याच जन्मलेल्या पिल्लांची शेपूट भाजली. त्यामुळे नागिन चांगलीच संतापली आणि तिने घडलेली सगळी हकीकत तिच्या नवऱ्याला म्हणजे नागाला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे मग सापाने मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोहोचवले. पुढे मग नागाची पोरं मोठी झाली. तेव्हा ते त्यांच्या आईला विचारू लागले की आमची शेपूट कशानं तुटली गं आई? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यास फार राग आला. त्याचा सूड घ्यावा म्हणून ते त्या मुलीच्या घरी गेले. हा दिवस होता नागपंचमीचा दिवस. या मुलीने पुष्कळ वेळ आपल्या भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर रंगाने नागांची चित्र काढली. त्यांची पूजा केली. नागांच्या चित्राजवळ लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत होती. सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे नागांच्या पिल्लांनी हा सर्व प्रकार त्यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. तिच्या आपोआप त्या पिल्लांच्या मनात दया आली. नागांच्या पिल्लांनी मग त्या दिवशी तिथेच राहिले. त्या बाईने जिथे पूजा केली होती तिथेच नागांच्या पिल्लांनी एक नवरत्नांचा हार ठेवून ते आपल्या मार्गाने निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिनं तो हार उचलून मोठ्या आनंदाने गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हास होवो.